माझी लढाई भाजपला उलथवून लावण्यासाठीच आहे. सध्याच्या आमदारांनी दहा वर्षात विधानसभेत एकही प्रश्न विचारलेला नाही. सांगलीत चार हजार कोटींची कामं केली तरीही सांगली भकास आहे. कार्यकर्ते आणि सांगलीकरांनी ही निवडणूक आता हाती घेतली आहे. त्यामुळं स्वर्गीय मदन भाऊंच्या विकासाचं स्वप्न पूर्ण करूया. सांगली शहरासह ग्रामीण भागातील प्रलंबित प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी आपण कटिबद्ध असल्याचं महिला अपक्ष उमेदवार जयश्री मदन पाटील यांनी कुपवाड इथल्या आयोजित पदयात्रा आणि प्रचार बैठकीत सांगितलं. यावेळी अण्णासो उपाध्ये शाळेपासून पदयात्रेची सुरुवात करण्यात आली. दर्गा चौक, चावडी परिसर, जैन गल्ली, आमदार गल्ली, महापालिका रोड, शिवनेरी नगर येथून पदयात्रा निघाली. या पदयात्रेत महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. यावेळी आठ नंबरावरील हिरा या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजय करण्याचं आवाहन जयश्री मदन पाटील यांनी मतदारांना केलं. यावेळी चेअरमन प्रमोद पाटील, संजय पाटील, नरसगोंडा पाटील, सुमित पाटील, कुमार लोकपुरे, अनिल पाटील, नितीन लोकपुरे, देशभूषण कर्नाळे, कुलभूषण कर्नाळे, सचिन पाटील, कुमार पाटील, अश्विन पाटील, बशीर मुजावर यांच्यासह मदनभाऊ गटाचे कार्यकर्ते आणि मतदार बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.